अड.संतोष मळवीकर फौडेशन तर्फे विविध उपक्रम. अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे यांचा वाढदिवस निमित्त आयोजन. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अड.संतोष मळवीकर फौडेशन तर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
यावेळी विविध प्राथमिक शाळांमध्ये वह्या व पेन वाटप केलं. तसेच चंदगड ग्रामीण रुग्णालय येथे फळे वाटपाचा कार्यक्रम पार पडला. तसेच काही ऊस तोडणी कामगारांच्या फडात जाऊन त्यांनाही गृहोपयोगी रेशन साहित्य देऊन विविध उपक्रमासह खोराटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब शिरगावकर तसेच सचिव सुनील नाडगौंडा व सर्व पदाधिकारी हनुमंत पाटील, सुरेश पाटील, तुकाराम शिंदे, दयानंद गावडे, अनिल गावडे व इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.